प्रश्न आला तर मी त्यांना कपड्या जे उपमा देईन ते उद्या धुवायचे असतो आरोप प्रत्यारोप मी कधी मानत नाही मला फक्त काँग्रेसचा विचार नव्या मुंबईतील जनतेच्या हिताचा विचार करून त्यांच्यासाठी काँग्रेस पक्ष काय करू शकतो आणि काय करावं लागेल या संदर्भात बोलायला आवडेल नवी मुंबईतील विविध समस्यांचे निवारण करण्यासाठी काँग्रेस जोमाने काम करणार उपमहापौर रमाकांत म्हात्रे यांच्या राजीनाम्यामुळे काँग्रेस पक्षाला काहीही फरक पडणार नाही असं वक्तव्य नवी मुंबई काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अरविंद नाईक यांनी केलं माध्यमांशी संवाद साधताना ते म्हणाले की नवी मुंबईत अनेक समस्या आहेत पार्किंग घराचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही व आमचे सर्व कार्यकर्ते जोमाने काम करू पाणी पार्किंग यासारख्या भीषण परिस्थितीत नवी मुंबई असून यासाठी काँग्रेस नियोजनासाठी आग्रही असेल आणि रस्त्यावर उतरेल असा इशारा देखील त्यांनी दिला आरोप प्रश्न आला तर मी त्यांना कपड्या जे उपमा देईन ते उद्या धुवायचे असतात आरोप प्रत्यारोप मी कधी मानत नाही मला त्याच्याशी जायचंही नाही त्याच्यामध्ये मला फक्त काँग्रेसचा विचार जनतेच्या हिताचा जा विचार करून त्यांच्यासाठी काँग्रेस पक्ष काय करू शकतो आणि काय करावं लागेल या संदर्भात आवडेल अनेक महानगरपालिका आहे शहराची जी जी वाढ चाललेली आहे अनेक एल आय जी च्या सोसायट्या तोडून तिथं नवीन नवीन पॉवर उघडल्या मला एक समजत नाही की यांना पाणी स्त्रोत कुठून आहे आजच आम्हाला आमचं स्वतःच धरण असताना पाण्याचं नियमन करावं लागत आहे एवढे मोठे टॉवर झाले तिथं एकशे सत्तर घरं होती तर पाचशे घर झाले यांच्यात पाण्याचा आणि शिवरेचा प्रश्न कुठंच सोडणार या संदर्भामध्ये नियोजन करण्यासाठी काँग्रेस पक्ष निश्चितपणानं योग्य भूमिका घेणार आहे वेळ पडल्यास यासाठी रस्त्यावर उतरणार आहे दुसरी गोष्ट अशी की आवाढव्य वाहन आवाढव्य झालेली आहेत आणि पार्किंगची जागा तेवढीच आहे पार्किंगची समस्या अत्यंत गंभीर झालेली आहे अक्षरशः वाहनांची निर्मिती नव्या मुंबईकडे पार्किंग साठी कोणतीही उपाययोजना केलेला अक्षम्य गुन्हा आहे असं मी समजेल कारण त्यांच्या नियोजनामध्ये शहराच्या भविष्यासाठी ही नहीं। आप या शहरामध्ये इतकी वाहनं होतील याची कल्पना करू शकत नसेल तर इंजिनिअरिंग किंवा प्लॅनिंग डिपार्टमेंट करते काय <laughs> या संदर्भात सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरणार दुसरी गोष्ट अशी की प्रकल्पग्रस्तांनी त्यांच्या जमिनीवर कुटुंब नैसर्गिक कुटुंब वाढी नुसार जी घर बांधलेली आहेत त्यांच्या स्वतःच्या जमिनीवर अनेक बिहार निघाले हे ते अजूनपर्यंत नियमित होत नाही जमिनी फ्री होल्ड होत नाहीत याची तुम्हाला कल्पना आहे इथं एसआरए योजना राबवतात फक्त ती कशासाठी राबवली जाते असं तुम्हाला माहिती आहे तुम्ही राबवायचे कि मी राबवायचे याच्यामध्ये मूळ तो स्थानिक आहे झोपटपट्टी तीस ते चाळीस हजार झोपटवासी आहेत त्यांना एकालाही अजून फोटो पास मिळालेला नाही नुसता फोटो सर्व्हेचा दिखावा करतात अजूनही त्याची कार्यवाही काही नाहीये म्हणजे फक्त हवेतले इमले बांधून गरिबांचा किंवा झोपटपट्टीच्या नागरिकांना मानसिक त्रास देण्याचं किंवा स्वप्न दाखवण्याचं काम करतात फोटो स्वप्न आहे हे आम्ही लोकांचे निदर्शन जाणून देणार आहोत की हे स्वप्न खोटं दाखवलं जाय पण ते प्रत्यक्षात जर उतरायचं असेल तर काँग्रेस पक्षाशी तुम्हाला उपाय नाही हे त्यांना आम्ही ठणकावून सांगणार आहोत